मिरज तालुक्यातील एका ग्रामीण भागातील तरुणीने लव जिहाद प्रकरणातून आत्महत्या केल्याचा आरोप करत मिरजेतील भाजपाच्या सांस्कृतिक प्रकोष्ठ आघाडीकडून उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना निवेदन देण्यात आले. सदर तरुणीने केलेल्या आत्महत्येच्या विरोधात संबंधित युवकावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली, तर याबाबत सखोल तपास करावा असेही सांगण्यात आले. या घटनेची माहिती राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिली असून याबाबत त्यांनी सुद्धा प्रशासनाकडून या प्रकरणाची माहिती घेऊन योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले असल्याची माहिती देण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठचे प्रदेश उपाध्यक्ष ओमकार शुक्ल, जिल्हा उपाध्यक्ष भैया खाडीलकर, प्रदेश महिला मोर्चा सचिव ज्योती कांबळे, महिला आघाडी शहराध्यक्ष अनघा कुलकर्णी, निलेश साठे, प्राची फाटक, संतोष भोसले, सुहास सांगरोळकर, मधुमती गाडवे आणि सीमा मगदुम यावेळेस उपस्थित होत्या.
नमस्कार, मी ओमकार शुक्ल. मी लव जिहादच्या विरोधात महाराष्ट्रात काम करतो. माझ्यावर भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. मिरज तालुक्यातील ग्रामीण भागात एक लव जिहादच्यामुळे एका अठरा वर्षीय तरुणीने आत्महत्या केल्याचं आज घटना घडलेली आहे. ही घटना अतिशय गंभीर असून सदरचा मुलगा हा सध्या फरारी असल्याचे समजते. ह्या प्रकरणामध्ये सखोल चौकशी व्हावी, मुलावरती सदोष मनुष्यवधाचा कारवा गुन्हा दाखल व्हावा अशा आशयाचे एक निवेदन आम्ही आज मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गिल्टासाहेब यांच्याकडे दिलेले आहे. तसेच माननीय गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी संपर्क करून ह्या घटनेची सखोल चौकशी करणे, त्याचबरोबर लव जिहाद विरोधी कडक कारवाई कारवाईचे कायदा करणे आणि त्यासाठी विशेष अधिवेशन बोलावे असा अशी मागणी आम्ही आज केलेली आहे. ह्याची माहिती देण्यासाठी आज इथे आम्ही उभे आहोत.